Back to my channel मित्रांनो. सध्या आम्ही पुण्यात पोहोचलेलो आहोत आणि गाडी खाली करायला चालू आहे मित्रांनो. तर पिसोळीमध्ये आहो. पिसोळीमध्ये आता गाडी खाली होईल. खाली होऊन नगरला जाणार आहोत भरायला. तर बघू शकता, मी तुम्हाला गाडी वगैरे लोकेशन दाखवणार काय काय आहे मित्रांनो. मस्त गाडी खाली व्हायला चालू आहे बघा इकडे. इकडे प्लाऊड आहे, तर एक थापी राहिली आता. त्याच्यामुळं बघा, केरळहून आपण भरून आलेलो होतो त्यावेळेस व्हिडिओ एक बनवला होता, आता एक बनवायला चालू आहे. मस्त गोडाऊनमध्ये खाली व्हायला चालू आहे बघा इकडे. टकाटक खाली करतात सगळेजण. बघा इकडे गोडाऊन आहे मोठं, इकडे बी गोडाऊन आहे. इकडे प्लाऊडचं हे ते, इकडे पिसोळी सिटी आहे हे बघा. हे इकडं हे असं गोडाऊन असतं. इकडे गाडी आहे आपली, बघू शकता. तर मित्रांनो, कसं आहे माहिती आहे का, कुठला बी माल भरा तुम्ही, त्याला कसं आहे माहिती आहे का, खाली करण्यासाठी टाईम वेळ वगैरे जातो जास्त, हमालं वगैरे असतात. तर मला चार ते पाच दिवस गेलेत आम्हाला गाडी वगैरे खाली करायला. बघू शकता, तुम्हाला मी आतमध्ये गोडाऊन वगैरे दाखवणार आहे. आता चाललेलो आहोत आपण गोडाऊनमध्ये. तर गोडाऊन मोठं आहे भरपूर मित्रांनो. इकडं या साईडला बघू शकता, इकडं बघा, खाली होती गाडी बघितलं साईडला. बघितलं मित्रांनो कसं गाडी म्हणजे गाडी गोडाऊन भरपूर आहे मोठं. हम्म. बघितलं, गाडी एवढी खाली झालेली आहे आता. इकडं बघा, माणसं मस्त इकडं आतमध्ये खाली करतात. इकडं गोडाऊन मोठं आहे, पिसोळीमध्ये आहे जी जे प्लाउड. तर चला, ओके मित्रांनो. मित्रांनो, टोटल गोडाऊन आपण बघितलेला आहे कसं आहे चकाचक आणि गाडी वगैरे ही बघा आता खाली व्हायला चालू आहे. ओरिजिनलमध्ये आहे सगळं, यात काय बनवलेलं नाही ना काय नाही. बघू शकता, ह्या साईडला गाडी आहे, इकडे खाली व्हायला चालू आहे टाकाटक. तर चला मित्रांनो, आता भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.